नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आपण जाणार आहोत दादरला, दादर वेस्टला कबूतर खाण्याच्या जवळ ए टू झेड क गिफ्ट कलेक्शनच्या समोरच एक छोटासा स्टॉल आहे कुर्ती आणि टू पीस वन पीसचा. तर आज आपण तो कव्हर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण आता आहोत दादर वेस्टला. समोर तुम्ही पाहू शकता हनुमान मंदिर आहे आणि इथे आपण आहोत श्री सिद्धिविनायक स्टोअरच्या एकदम अपोजिट समोरच या ताईंचा स्टॉल आहे. तर ताईंना आपण विचारूया की त्यांच्याकडे कोणकोणते पॅटर्न आहेत आणि काय रेंजपासून स्टार्ट होते. तर ताई, तुमचं नाव काय आहे?
मंजू कानडे, मंजू ज्ञानेश्वर कानडे.
अच्छा, तर तुमच्याकडे असे टू पीस आणि थ्री पीसचे सेट आहेत का? तर आपल्याकडे रेंज कायपासून स्टार्ट होते
अडीचशे रुपये टू पीसमध्ये अडीचशे रुपये आहे. डबल एक्सेल पर्यंत, एम एल एक्सेल हो, डबल एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंत अडीचशे रुपयाला आहे.
आणि थ्री पीस डबल एक्सेलपर्यंत साईज आहेत. जरा मला पॅटर्न दाखवा ना तुम्ही.
थ्री एक्सेल फोर एक्सेल घेणार तर तीनशेला येणार, साडेतीनशेचा आहे, तीनशे रुपयाला देणार.
अच्छा, तर मंडळी तुम्ही पाहू शकता हे आपलं टू पीस आहेत आणि हा वारली पॅटर्नमध्ये आहे.
हा वारली पॅटर्न मध्ये
हा टू फिफ्टीला आहे आणि ह्याची साईज एक्सेल आहे, एक्सेल एल आहे.
आहे,
तर मंडळी, हा खूप छान असा पॅ पॅटर्न आहे यांचा वारली प्रिंटमध्ये आणि हे थोडं कॉटन आहे ना, प्युअर कॉटनमध्ये हा पीस आहे.
कॉटन आहे, पूर्ण कॉटन.
तुम्ही बघू शकता हा एक वारली पॅटर्नचा एक पीस आहे. तसेच ताईकडे आपण
मला दुसरा एक दाखवते, एक्सेल मध्ये दाखवते. हा द्या डबल
मंडळी हा डबल एक्सेल पीस आहे.
वी गळ्यामध्ये
हा व्ही शेपचा पीस आहे, हा पण कॉटनमध्ये आहे आणि ह्याचे हँड थ्री फोर्थ हँड आहे. याची पण प्राइस टू फिफ्टीच आहे.
तेवढीच
हा डबल एक्सेल आहे. तसेच आणि ह्याची ही सुंदर अशी पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट टाईप. तर हे टू पीस आहे. तर हा पि कुर्ता, हा पूर्ण कुर्ता आणि पॅट पॅन्ट हे तुम्हाला थ्री टू फिफ्टीला भेटणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर आहे. तर आता याच्यामध्ये किती कलर्स येतात?
आहेत ना, भरपूर कलर आहे बघा, असे दाखवा.
हे बघा, हे याच्यामध्ये हे कलर्स आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता येलो, स्काय ब्लू, पिंक, हे असे खूप सारे
गोल राऊंड मध्ये पण आहे, गोल राऊंडचे बघा हे कलर आहे.
गोल राऊंडमध्ये हा कलर आहे. म्हणजे वेगवेगळे पॅटर्न आहेत मंडळी आणि वेगवेगळे असे कलर्स आहेत.
तुम्ही पण येतात,
डबल एक्सेल, थ्री एक्सेल, खूप छान असे कलर्स आहेत.
फोटो येतात ना म्हणून.
हा बघा नेव्ही ब्लू पण खूप छान वाटतो, ब्लू पण खूप छान आहेत.
हा बघा विनेक मध्ये आहे, रेड
हा एक व्ही नेक मध्ये तुम्हाला पॅटर्न दिसू पॅटर्न तुम्ही बघताय, हा पण खूप छान असा आहे. हे एक्सेल मध्ये पॅटर्न आहेत. मंडळी तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर आहेत आणि हे सगळे पूर्ण प्रीमियम कलर आहेत.
कलर येणार
आणि ह्या सगळ्या टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. ते पुढे जशी जशी साईज वाढेल तस तसे त्यांची प्राईस वाढते आहे आणि हे प्युअर कॉटनमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे पॅटर्न आहेत.
थ्री एक्सेल फोर फाय एक्सेल पर्यंत आहे ते दाखवते.
थ्री एक्सेल तर फाय एक्सेलचा पण पॅटर्न आहे. हा बघा तुम्ही मंडळी पाहू शकता, हा साडेतीनशेचा आहे.
साडेतीनशेचा आहे, तीनशे रुपयाला येणार.
तुम्हाला फाय एक्सेल हा तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे. मंडळी पाहू शकता, खूप छान असं कुर्ती आहे, व्ही नेक आहे आणि ही याची पॅन्ट आहे. हा वारली प्रिंटमध्ये आहे.
Five XL,
हा फाय एक्सेल आहे. त्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळे कलर आहेत.
फोर एक्सेल भेटणार, फाय एक्सेल भेटणार.
म्हणजे फाय एक्सेल एल पास एम पासून ते फाय एक्सेल पर्यंत ताईंकडे रेंज साईज अवेलेबल आहे आणि रेंज पण खूप अफोर्डेबल आहे. जशी तुम्ही पाहू शकता टू फिफ्टी ते थ्री फिफ्टी पर्यंत टू पीस थ्री पीस आहेत. हेच खूप छान छान असे कलर आहेत.
आता थ्री पीस मध्ये दाखव.
हे थ्री हे टू पीस होते, आता आपण थ्री पीसमध्ये बघूया. तर मंडळी हा हा थ्री पीस सूट आहे आणि हा मीडियम पासून ते थ्री एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंत आहे.
मीडियम ते डबल एक्सेल पर्यंत भेटणार. डबल एक्सेल
हाही खूप कॉट हा पण कॉटनचाही पीस आहे, प्युअर कॉटन आहे.
कॉटन येणार,
आणि याची काय रेंज आहे?
पाचशे रुपये.
हा फाय हंड्रेडचे थ्री पीसमध्ये फाय हंड्रेडची रेंजमध्ये आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये कुर्ता आणि पॅन्ट आणि दुपट्टा हा थ्री पीसमध्ये मिळणार आहे.
कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा
याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर आहेत उपलब्ध. तर ताईंकडे वेगवेगळे कलर देखील आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न ही तुम्हाला आहे. बघ बघ ताईंचे कलर आहेत.
कलर बघून घ्यायचा. ब्लॅक आहे
ताईंकडे कलर बघू शकता, ब्लॅक कलर आहे, अबोली कलर आहे, खूप छान असे कलर आहेत मंडळी. आणि थ्री फाय हंड्रेड नथिंग आहेत. थ्री फिफ थ्री पीस सूटला फाय हंड्रेड म्हणजे खूप छान नथिंगच आहेत. हा पीस ताई जरा ओपन करून दाखवा ना. हा पीस
त्याच्यामध्ये three X L, four X L, five X L पण आहे. थ्री पीस मध्ये साडेपाचशे रुपयाला येणार.
तर मंडळी थ्री पीसमध्ये पण तुम्हाला फाय एक्सेल फोर एक्सेल मिळू शकतात. आणि हे बघा, हा खूप छान असं kurta set three piece suit आहे. तर मंडळी आपण थ्री पीस सूटमध्ये फोर एक्सेलची साईज बघतो. ही फोर एक्सेलची साईज बघा, ही फोर एक्सेलची साईज आहे. ही थ्री पीस सूटमध्ये आहे. हे आपल्याला साडेपाचशे रुपयाला मिळणार आहे आणि याचा कलर आणि कपडा हा दोन्ही खूप छान आहेत. याच्याबरोबर तुम्हाला दुपट्टा आणि पॅन्ट.
पॅन्ट
हा थ्री पीस सूट आहे, ओनली साडेपाचशे रुपयाला आहे. खूप छान आहे आणि कपडाही खूप प्रीमियम आहे. Thank you.
Colour दाखव.
याची हे मोठे आहेत, याच्या साईज आहेत थ्री फोर फाय सिक्स असे आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही वेगवेगळे कलर आहेत. बघा वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत आणि वेगवेगळे नेक पण आहेत.
मध्ये पण होते ना.
मंडळी बघू शकता, खूप छान अशी व्हरायटी आणि खूप छान कलर आहेत आणि प्युअर कॉटन आहेत. तर ताई, मला एक सांगा, तुमचं नाव काय बोललात तुम्ही?
माझं नाव मंजू ज्ञानेश्वर कानडे.
मंजू कानडे आम- ताईंचं नाव आहे आणि नंबर पण एकदा सांगून द्या.
नंबर सांगा ढवळक्यांचा.
Nine three two three
अं, ताईंचा नंबर आहे nine three two three triple six triple nine हा ताईंचा नंबर आहे.
nine three two three triple six triple nine.
जर तुम्ही मंडळी दादर वेस्टला येत असाल तर ताईंचा फेस बघून ठेवा आणि आपल्या बरोबर हनुमान मंदिराच्या अपोजिट साईडलाच ताईचा स्टॉल आहे. खूप छान असे व्हरायटी आहेत, खूप छान असे हे आहेत. प्राईस देखील खूप कमी रेंजमध्ये ताई देते. तर नक ताईच्या स्टॉलला एकदा आलात तर नक्कीच विजिट मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.